अवैध मद्य तस्करीतून हिट अँड रन प्रकरणातील गुन्ह्यातील आरोपींना अटक. क्रेटा कारमधून तस्करी करणारा मुख्य सूत्रधारास स्थानिक गुन्हे शाखेने दमण येथून अटक केली. दिनांक 7 जुलै 2024 रोजी रात्रीच्या सुमारास नाशिकच्या चांदवड मनमाड रोडवर अवैधरित्या मद्यसाठ्याची वाहतूक करणाऱ्या क्रेटा कारने राज्य उत्पादक शुल्क विभागाच्या स्कॉर्पिओला दिलेल्या धडकेत राज्य उत्पादक शुल्क नाशिक विभागाचे जवान जागीच ठार झाले होते. या घटनेत लासलगाव पोलीस ठाण्याचे 2 पोलीस अंमलदार हे देखील गंभीर जखमी झाले होते. सदर घटनेबाबत चांदवड पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर प्रकरणी नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने यांनी जिल्ह्यात व परराज्यात पथके रवाना केली. त्यानुसार पोलीस पथकांनी सदर गुन्ह्यातील क्रेटा कारमधील मुख्य सूत्रधार संजय मारवाडी उर्फ पुरणसिंग माधुसिंग मारवाडी, राहणार नवसारा, राजस्थान याच्यासह आरोपींना अटक केली असून पुढील तपास वरिष्ठांच्या मार्गदर्शनानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे यांचे पथक करीत आहेत. Awaaz N News Marathi, Chandwad.